नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या आणि सध्या खूप चर्चेत असलेला विषय घेऊन आलो आहोत. ॲलोपॅथी औषधांचे शरीरावर काय परिणाम होतात? आपण रोज पाहतो की कोणत्याही छोट्या आजारासाठी आपण डॉक्टरांकडे गेलं की लगेच गोळ्या दिल्या जातात. डोकेदुखी असो या ताप असो, अंगदुखी असो किंवा ॲसिडिटी असो, आपल्याला सरळ औषध मिळतं आणि आपणही ते घेऊन लगेच आराम अनुभवतो. त्यामुळे आपल्याला असं वाटतं की ॲलोपॅथी औषधं म्हणजे आजार संपवणारी जादूची कांडीच आहेत. पण खरंच ही औषधे आपल्याला फायदा करतात का, की त्यांच्या मागे कोणते दुष्परिणाम दडलेले आहेत आणि आयुर्वेदाच्या दृष्टीने याकडे कसं बघितलं जातं, हाच मुद्दा आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता विषयाला सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वात आधी आपण ॲलोपॅथी औषध म्हणजे काय हे थोडक्यात समजून घेऊया. खरं तर ही औषधं पाश्चात्य वैद्यकशास्त्रांची देणगी आहेत आणि त्याचा पाया रासायनिक संयुगांवर आधारित आहे. एखादा आजार झाल्यावर किंवा त्याची लक्षणे दिसू लागल्यावर ही औषधे शरीरात थेट कार्यरत होतात आणि त्या विशिष्ट ठिकाणी परिणाम करून त्रास कमी करण्याचं काम करतात. उदाहरण द्यायचं झालं तर ताप आल्यानंतर आपण घेतो ते पॅरासिटामॉल. हे औषध मेंदूतील उष्णता नियंत्रण केंद्रावर परिणाम करतं आणि शरीराचं तापमान हळूहळू कमी करतं. त्याचप्रमाणे पेनकिलर घेतल्यावर लगेच वेदना आटोक्यात येतात, कारण ती मज्जासंस्थेतील संदेश थांबवतात. आणि औषधांची मोठी ताकद म्हणजे त्यांचा झपाट्याने होणारा परिणाम. त्यामुळे आपल्याला लक्षणं कमी झाल्यासारखी लगेच जाणवतं आणि रुग्णाला आराम मिळतो. मित्रांनो, पण या परिणामामागे शरीरात सूक्ष्म पातळीवर रासायनिक प्रक्रिया घडत असते, जी केवळ त्या क्षणापुरती नसून कधीकधी दीर्घकाळ टिकणारी परिणामही देऊ शकते. ते म्हणजे अल्पकाळासाठी ही औषधे वरदानासारखी भासत असली तरी त्यांच्या मागील प्रक्रियेचा विचार केला तर लक्षात येतं की हा प्रभाव फक्त लक्षण कमी करण्यापुरता असतो, मूळ कारणावर तो फारसा उपाय करत नाही. त्यामुळे ॲलोपॅथी औषधांचा अभ्यास अधिक बारकाईने समजून घेणे खूप महत्त्वाचं ठरतं. मित्रांनो, दुसरीकडे ॲलोपॅथी औषधांचे काही फायदे सुद्धा आहेत आणि ते तुम्हाला दुर्लक्षित करता येणार नाही. या ॲलोपॅथी औषधांनी वैद्यकीय शास्त्रांमध्ये क्रांती घडवली आहे. ज्या काळी लोकांना संसर्गजन्य आजारामुळे मोठ्या प्रमाणावर आपले प्राण गमवावे लागत होते, त्या काळी अँटीबायोटिक्सच्या शोधानंतर परिस्थिती पूर्णपणे बदलली. क्षयरोग, निमोनिया, कॉलरा यासारख्या आजारांवरती नियंत्रण मिळवण्यात या औषधांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. मित्रांनो, त्याचप्रमाणे ऑपरेशनसारख्या मोठ्या शस्त्रक्रिया वेदनाशामक औषधांशिवाय शक्य झाल्या नसत्या.
कारण त्याशिवाय वेदना सहन करणे अशक्य ठरलं असतं. आज हृदयविकार, मधुमेह, उच्च रक्तदाब यासारख्या आजारांनी त्रस्त असलेल्या लाखो रुग्णांना आयुष्य वाढवण्यासाठी आणि जीवनमान टिकवण्यासाठी ही औषधं अत्यावश्यक ठरली आहेत. उदाहरणार्थ, ब्लड थिनर किंवा इन्सुलिन सारखी औषधं न घेतल्यास अनेक रुग्णांचे जीवनचक्र धोक्यात आलं असतं. म्हणून ॲलोपॅथी ही केवळ औषधं देणारी पद्धत नसून आधुनिक विज्ञानाची अशी देणगी आहे ज्यामुळे लाखो लोकांना नवजीवन मिळालं आहे. मात्र हे फायदे योग्य प्रमाणात आणि डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली मिळतात, कारण योग्य वेळी योग्य औषध घेतल्यावरच त्याचा खरा उपयोग होतो. त्यामुळे ॲलोपॅथीची भूमिका जीवन वाचनात महत्त्वाची ठरते. पण मित्रांनो, जसं आपण ॲलोपॅथीच्या फायद्याबद्दल बोलतो तसंच तिच्या दुसऱ्या बाजूकडे पाहणं देखील तितकंच आवश्यक आहे. कारण ही औषधे जरी त्वरित आराम देत असली तरी वारंवार वापरल्यास शरीरावर त्याचे नकारात्मक परिणाम उमटू लागतात. साधं उदाहरण घ्या, डोकेदुखी किंवा अंगदुखीसाठी आपण पटकन पेनकिलर घेतो, पण हाच सवयीचा भाग झाला तर पोटाच्या आतील आवरणावर त्याचा परिणाम होतो. त्यामुळे ॲसिडिटी, गॅस्ट्रिक अल्सर किंवा अगदी मूत्रपिंडावर ताण येण्याची शक्यता असते. त्याचबरोबर अँटीबायोटिकचा विचार करा. वारंवार वापरल्यास हे फक्त हानिकारक बॅक्टेरिया नष्ट करत नाही, तर शरीरातील नैसर्गिकरित्या असलेले चांगले बॅक्टेरिया देखील नष्ट होतात. आणि सर्वात मोठा धोका म्हणजे अँटीबायोटिक रेसिस्टन्स, म्हणजे शरीर हळूहळू अशा औषधांना प्रतिसाद देणं थांबवतं आणि पुढे गंभीर संसर्ग झाल्यास ही औषधे उपयोगी ठरत नाहीत. स्टेरॉइडचा उदाहरणही महत्त्वाचं आहे. त्वरित आराम देणारी ही औषधं दीर्घकाळ घेतल्यास शरीराची रोगप्रतिकारक शक्ती कमी होते, हाडं कमजोर होतात आणि शरीर लवकर थकायला लागतं. त्यामुळे हे स्पष्ट आहे की तात्पुरता सुखद परिणामामागे दीर्घकालीन परिणाम दडलेले असतात आणि त्यामुळे औषधं वापरताना काळजी घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मित्रांनो, आता आयुर्वेद नेमकं काय आहे आणि ते कसं शरीरावरती काम करतं ते थोडक्यात आपण समजून घेऊया. आयुर्वेदाची दृष्टी खरं तर शरीराला समग्रतेने समजून घेणारी आहे. म्हणजेच एखाद्या आजाराला केवळ त्याच्या वरवरच्या लक्षणांनी मोजलं जात नाही, तर त्या आजारामागील मूळ शोधली जातात. उदाहरणार्थ, डोकेदुखीची गोष्ट घ्या. आपण ॲलोपॅथीमध्ये लगेच पेनकिलर घेतो आणि वेदना कमी होतात. पण आयुर्वेद सांगतो की ही वेदना पचन संस्थेतील बिघाड, तणाव, मानसिक थकवा किंवा झोपेच्या कमतरतेमुळे उद्भवू शकते.
त्यामुळे फक्त वेदना थांबवणं हे पुरेसं नाही, तर त्यामागचं खरं कारण शोधून ते दुरुस्त करणं हे आवश्यक आहे. आयुर्वेदामध्ये याचं सविस्तर वर्णन निदान परिवर्जन या संकल्पनेत येतं, म्हणजे रोगाचं मूळ कारण दूर करणे होय. म्हणून मित्रांनो, आयुर्वेद असा ठाम दावा करतो की ॲलोपॅथी औषधे लक्षणे कमी करतात, पण आजाराच्या मुळाशी जात नाहीत. तरी याचा अर्थ असा होत नाही की ही औषधी निरुपयोगी आहेत. जीवघेण्या अवस्थेत किंवा आपत्कालीन परिस्थितीमध्ये ॲलोपॅथी औषधाशिवाय दुसरा पर्याय नसतो. मात्र समस्या अशी आहे की आपण लहानशा त्रासासाठी देखील या औषधांचा वापर करून शरीरावर ताण आणतो. म्हणून दोन्ही पद्धतीचा योग्य समन्वय साधला तर आरोग्य टिकवणं सोपं आणि दीर्घकाळ टिकणारं होऊ शकतं. आधुनिक विज्ञान आणि आरोग्यविषयक संशोधन यातही वारंवार असं दिसून आलं आहे की औषधांचा अतिरेक शरीरासाठी घातक असतो. जागतिक आरोग्य संघटना नेहमीच या विषयावरती जागरूकता निर्माण करते आणि औषधांच्या चुकीच्या पद्धतीने वापर होऊ नये यावरती भर देत असते. आपल्या दैनंदिन आयुष्यात आपण हे सहज बघतो की डोकं थोडंसं दुखलं की लगेच पेनकिलर घेतली जाते. थोडासा ॲसिडिटीचा त्रास झाला की लगेच अँटी ॲसिडवर अवलंबून राहतो आणि सर्दी खोकला झाला की अँटीबायोटिक घेणं अगदी सामान्य गोष्ट मानली जाते. पण हे सगळं करताना आपण शरीरावर होणारा दीर्घकालीन परिणाम विसरून जातो. मित्रांनो, सुरुवातीला ही औषधे त्वरित आराम देतात, पण जेव्हा वारंवार आणि डॉक्टरांच्या मार्गदर्शनाशिवाय याचा वापर होतो तेव्हा शरीर त्याला सरावतं. म्हणजेच सुरुवातीला ज्याने लगेच आराम मिळत होता त्याच औषधांचा परिणाम नंतर कमी होतो आणि जास्त डोस घ्यावा लागतो. त्यामुळे शरीरावरचा ताण वाढतो आणि मूळ आजारावर नियंत्रण ठेवण्याऐवजी नवे त्रास उद्भवतात. म्हणून तज्ज्ञ डॉक्टर सांगतात की औषध हे गरजेपुरते आणि तज्ज्ञांच्या सल्ल्यानेच घ्यावे, अन्यथा ही मदत करण्याऐवजी नुकसान करू शकतात. मित्रांनो, यावर योग्य समतोल साधणं खूप महत्त्वाचं आहे. छोट्या छोट्या तक्रारींसाठी सतत औषधं घेण्याऐवजी नैसर्गिक पद्धतीवर अवलंबून राहणं जास्त शहाणपणाचं ठरतं. उदाहरणार्थ, डोकेदुखी झाली तर पुरेशी झोप घेणं, शरीराला हायड्रेटेड ठेवणं, तणाव कमी करणं हे उपाय उपयोगी ठरतात. पचनाच्या तक्रारींसाठी योग्य आहार, थोडासा व्यायाम आणि घरगुती उपाय हे अधिक परिणामकारक ठरतात, कारण हे उपाय केवळ लक्षणे कमी करत नाही तर शरीराला आतून बळकट सुद्धा करत असतात.
तर हे लक्षात ठेवायला हवं की जीवघेणी परिस्थिती आली तर, एखादा आजार गंभीर स्वरूपात दिसला किंवा वेदना असह्य झाल्या तर ॲलोपॅथी औषध घेणं अत्यंत आवश्यक आहे. अशा वेळी ती औषधे रुग्णांचं आयुष्य वाचवतात, शरीराला त्वरित आधार देतात. मित्रांनो, आयुर्वेदामध्ये देखील स्पष्ट सांगितलं आहे की संकटाच्या क्षणी झटपट परिणाम देणारी औषधे उपयुक्त ठरतात, पण दैनंदिन आयुष्यात शरीराला निरोगी आणि मजबूत ठेवण्याकरता नैसर्गिक जीवनशैलीला प्राधान्य द्यायला हवं. म्हणजे औषधं गरजेप्रमाणेच वापरावीत, पण रोजच्या जगण्यात शरीराची काळजी घेणे, आहार विहार सुधारून रोगप्रतिकार शक्ती वाढवणं हेच खरी आरोग्य संपदा टिकवण्याचं रहस्य आहे. शेवटी आपल्याला असंच म्हणता येईल की ॲलोपॅथी औषधे ही आधुनिक विज्ञानाची देणगी आहे, पण त्याचा योग्य वापर करणं हेच खरं शहाणपणाचं आहे. ती औषधं आपल्याला वाचवतात, पण त्याच्यावरती अति अवलंबून राहिलं तर शरीराला त्रास होऊ शकतो. म्हणून योग्य प्रमाण, डॉक्टरांचा सल्ला आणि नैसर्गिक जीवनशैली यांचा योग्य समन्वय साधणं आवश्यक आहे. मित्रांनो, मला आशा आहे की आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सर्वांसोबत शेअर करा, जेणेकरून इतरांना देखील याचा फायदा मिळेल. मी पुन्हा तुम्हाला याच ठिकाणी याच चॅनलवरती भेटणार आहे एका नवीन छान अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, स्मित हास्य करत राहा, रोज काहीतरी नवीन शिकत राहा. धन्यवाद.